Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. तुळजापूर शहराचे नूतन पी एस I Annasaheb Manjare यांचे स्वागत. आज शिवसेना गटाचे शहर प्रमुख बापूसाहेब भोसले यांनी तुळजापूर शहरात आलेले नवीन पी एस I Annasaheb Manjare यांचे स्वागत केले व तुळजापूर शहरात आपल्याकडून अतुलनीय कार्य घडो अशा शुभेच्छा दिल्या. यावेळी विठ्ठलदादा केवडकर, मोहनराव भोसले, संजय गायकवाड, संभाजी नेते, अमोल जाधव व इतर शिवसैनिक उपस्थित होते. ड्रग प्रकरणाची सखोल चौकशी करणे, शहर व परिसरात चोरी रोखणे, युवकांना व्यसनमुक्त करणे असे अनेक आव्हान आज पी एस I यांच्या पुढे उभे आहेत. तुळजापूरच्या धार्मिक व सांस्कृतिक पवित्रेचे रक्षण करणे अशा अनेक आव्हानांना सामोरे जाऊन तुळजापूर नगरीचे नूतन पी एस I अशा गोष्टींना आळा घालतील का, याकडे सर्व नागरिकांचे लक्ष लागले आहे. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर धाराशिव, व्हॉइस राखी गायकवाड.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.